नमस्कार मंडळी, मी सानिका, Cook with Sanika या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की आज आपण हेल्दी आणि पौष्टिक असे आपण लाडू बनवणार आहोत आणि हे खूप जास्त स्पेशल आहेत थंडीमध्ये. तर हा एक लाडू जरी दिवसाला खाल्ला ना तरी तुम्हाला बाकी कुठलीही दुसरी गोष्टी खाण्याची गरज पण लागणार नाही, कारण की हे लाडू इतके हेल्दी आहेत. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, तर मी इथे काळे खजूर घेतले आहेत जवळजवळ अर्धा किलो, नंतर बदाम आहेत 200 ग्राम, काजू आहेत 300 ग्राम आणि तीळ आहेत, 2 प्रकारचे मनुका आहेत, नंतर हलीम, खसखस अशा सगळ्या गोष्टी आहेत, नंतर सुकं खोबरंही आहे. तर आपल्याला एक एक गोष्टी अशा पूर्ण पॅनवरती लो फ्लेमवरती भाजून घ्यायच्या आहेत. तर पहिले मी इथे सुकं खोबरं घेतलं आहे आणि त्याला पूर्ण ब्राऊन होईपर्यंत खरपूस असं भाजून घेतलं आहे. त्यानंतर खसखस घेतली आहे, ही जी छोटं पॅकेट भेटतं 200 ग्रामपर्यंत तेवालं पॅकेट आहे. नंतर इथे मी तीळ घेतले आहेत, व्हाईट तीळ, ते पण पूर्ण आपल्याला जोपर्यंत तडतड आवाज येत नाही, तिळीची साईज जी आहे ती मोठी होत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे नंतर मी किशमिश 2 प्रकारचे घेतले आहेत, काळे आणि आपले रेग्युलरवाले. तर हे दोन्ही भाजून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपण आपल्याला इथे नंतर जे काळे आपण खजूर घेतले आहेत त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं आपले मनुका घेऊन ते मिक्सर लावून घ्यायचं आहे आणि ते एका साईडला तूप टाकून आपल्याला डिंक जो आहे तो भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत तो फुगत नाही, क्रिस्पी होत नाही तोपर्यंत. आणि हे सगळं भाजणं जे आहे आपल्याला ते एका लो फ्लेमवरती करायचं आहे. आणि ज्या ज्या गोष्टी आपण भाजत गेलो आहे ते एका मोठ्या परातीमध्ये एक एक करून भाजून त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला एक चमचाभर तूप टाकायचं आहे आणि जे आपण मिक्सरला लावून घेतलेले जे खजूर आहेत, मनुका आहेत, ते त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. जसं मी सांगितल्याप्रमाणे जे थोडेसे उरलेले आपले मनुका आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे आणि याच्यामध्ये जे आपण आळशी, तीळ हे सगळे जे आहेत ते आपण मिक्सरला लावून घेतलेले आहेत आणि थोडेसे जे आहेत ते मोठे तसेच ठेवलेले आहेत, ते त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. हे सगळं ॲड झाल्यानंतर सगळं एकत्र मिक्स करून घ्या. खोबरं थोडंसं हाताने कुस्करायचा प्रयत्न करा, जेणेकरून ते थोडेसे नॉर्मल साईजमध्ये येतील. आणि जे आपण भाजलेलं मिश्रण आहे, जे की खजूर आणि मनुकाची जी पेस्ट, ती आपण त्याच्यामध्ये ॲड करूया, जी भाजून घेतलेली आहे. नंतर ते आपल्याला लाडू वळायला चालू करायचं आहे. पण लाडू वळण्याआधी आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी इलायची पावडर टाकायची आहे आणि हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे, जोपर्यंत जे सुके मटेरियल आहेत ते त्या खजूरच्या ह्याला बॅटरला चिपकत नाही तोपर्यंत. आता हे सगळं मिक्स करून झालं. आता हाताला न तूप लावता न तेल लावता आपल्याला असेच हाताने लाडू वळायला घ्यायचं आहे आणि असे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हालाही असे लाडूची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.